मंडळी नमस्कार. विद्येची देवता गणपती बाप्पा, माता सरस्वती यांना वंदन करतो. आज या ठिकाणी शिडवणे शाळा नंबर एक वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न होत असताना या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या गावचे उपसरपंच आदरणीय दीपकजी पाटणकर आणि माझे सर्व ग्रामपंचायत सदस्य सहकारी, त्याचबरोबर आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय कोकाटे भाऊ, दुसरे आमचे मार्गदर्शक जे या गावचे भूषण म्हणून आहेत आणि ज्यांनी आमच्या गावाचं नाव दिल्लीच्या तख्तावर नेऊन टेकवलं ते आमचे मित्र विजयजी टक्के, या शाळेचे शिक्षण व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि त्यांची सर्व समिती, या गावची तंटामुक्त समितीचे अध्यक्ष आणि त्यांची समिती, वेळेअभावी मी सगळ्यांची नावं घेत नाही आहे. त्या त्याचप्रमाणे वारगाव हायस्कूलच्या शिक्षिका मॅडम जोशी मॅडम, आमच्या वाडीचे प्रमुख आणि सध्या आम्ही ज्यांना ज्येष्ठ असं ज्यांना आमचे आमचे वडिलांच्या स्थानी मानतो असे आमचे भाई कुडतरकर, समोर बसले सर्व माझे ग्रामस्थ बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्र हो. त्याचप्रमाणे आता सर्वांनी सांगितलं की सकाळपासून ह्या शाळेच्या शिक्षकांनी जे काय परिश्रम घेतला त्याला काय ते आता तोड नाही आहे. तर मी त्या सर्व शिक्षक वृंद यांनाही अभिवादन करतो. आणि बघा काय असतं, आपण जेव्हा या गावात जन्माला येतो, गावात जन्माला येतो, या गावात शिकतो आणि परत कॉलेजसाठी कुठेतरी बाहेरगावी जातो, त्याच्यानंतर नोकरीनिमित्त व्यवसायानिमित्त बाहेरगावी जात असतो आणि तिथे करत असताना सुद्धा आपण आपल्या गावाला कधीही विसरत नाही. आणि अशीच एक व्यक्ती जी ह्या गावात जन्माला आली, शाळा शिकली, खारेपाटणला जाऊन हायस्कूलमध्ये गेली आणि तिथून मुंबईला जाऊन आपलं व्यवसाय करत होती, नंतर होती, पण गावाला न विसरता गावासाठी असं काही एक दान दानशूरतेतून असं काही एक नाव केलं ते आमचे बंधू मंगेशजी शेट्ये यांच्यासाठी सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. बघा, सर्वांनी मंगेश शेट्ये यांचं एवढं कौतुक केलेलं आहे. माझे बंधू असल्यामुळे मी त्यांचं कौतुक अजिबात करणार नाही. फक्त त्यांच्यासाठी एवढंच सांगेन की हा माणूस शरीराने मुंबईत असतो पण मनाने पूर्णतः गावात आणि आमच्या वाडीत असतो. आतापर्यंत त्यांनी केलेलं बऱ्याच जणांनी सांगितलं की आतापर्यंत आपण वीस ते पंचवीस वर्ष जे जे सगळे काय म्हणजे वितरण असतील, वही वही असतील, ताटं असतील, अगदी स्कूल बॅग असतील, वॉटर बॅग असतील, ह्या सगळ्या त्यांनी मग बरेचसे असे दानशूर व्यक्ती पकडतात, त्यांच्याकडून ते कसे कशा तऱ्हेने करून घेतात देव जाणे, आम्हाला काय माहिती नाही, आम्हाला आमच्या आम्हाला कळतसुद्धा नाही. म्हणजे गणवेश कुठून आणतात, काय कुठून आणतात, फक्त आम्हाला सांगतात हे शाळेला आहे, द्यायचं आहे, मी घेऊन येतो, तुम्ही सगळी तयारी करा.
आणि आप-, ते त्यांचं कार्य चालू असतं. त्यामुळे त्यांचं जेवढं कौतुक सगळ्यांनी तुम्ही केलं त्याच्या त्याच्यात आणखी अजून मी काही कौतुक करणार नाही. त्याचप्रमाणे आज या शाळेचं कसं आहे की आज या शाळेचं वार्षिक स्नेहसंमेलन आहे. आता सगळी आपल्या ह्या भाषणानंतर सगळे लोक जे आतुर झाले आहेत किंवा मुलांचे पालक जे बसले आहेत ते मुलांचे सगळे कार्यक्रम बघण्यासाठी बसलेले आहेत. आता कसं आहे की आपण तुम्ही आम्ही टी व्हीवर कोण आलिया भटचे कार्यक्रम बघतो, कोण दीपिका पदुकोणचे बघतो. आत्ताच्या काळी आमच्या काळी आम्ही माधुरी दीक्षितचे, ऐश्वर्याचं बघायचो. साहेब तुमच्या काळी तुम्ही मला वाटतं जयाप्रदा, हेमामालिनी वगैरे बघायचं बघायचं म्हणजे कार्यक्रम बघायचं असं म्हणतो ना तुम्ही. तर आपण आपल्यातल्या सुद्धा ह्या मुलांना एक स्वतःचं व्यासपीठ, आपल्यातले जे सुप्त गुण आहेत, कलागुण आहेत, ती कलेला कुठेतरी वाव द्यायला पाहिजे. ती कला सादर करण्यासाठी ते कुठं असतं तर वर्षातून एक दिवस असतो वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा. आता गुरुजी सर मी तुम्हाला ते वाचलं की तुमचे ते पंचेचाळीस कार्यक्रम बघितले. मी तर म्हणत म्हटलं की एखाद्या कार्यक्रमाला सात मिनिटं लागली तर पंचेचाळीस कार्यक्रमांचं काय? म्हटलं ठीक आहे चला, ते तुमचं तुम्ही आज केलं. गुरुजी तुमचंही कौतुक करतो. ठीक आहे, कसं असतं, परवा तुम्ही सहज मला ते तुम्ही स्पर्धेला गेलात आणि तुम्ही फोन केलात की साहेब आपण स्पर्धा नाही जिंकलो. मी तुम्हाला म्हणलं ठीक आहे सर, ठीक आहे सर, नाही जिंकलो ना, काय हरकत नाही ना. अहो एवढं तर ऑफिस भरलं आहे ट्रॉफीनी, दरवेळी काय आपणच जिंकलो पाहिजे असं नाही. आपण परि खूप प्रयत्न केले, प्रयत्न केले, परिश्रम घेतले, तुम्ही छान काम केलं. ठीक आहे, हार जीत ही असते, काही हरकत नाही. तुम्ही असेच काम करत राहा, असंच करा. आणि तुम्हा सर्वांना या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो, पुढील सर्व कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.